पशु व इतर प्राण्यांच्या जीवितास धोका निर्माण करणाऱ्या नायलॉन मांजा विक्री प्रकरणी एका आरोपी विरुद्ध नांदुरा पोलीस स्टेशनमध्ये 8 जानेवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मकर संक्रांती सण व इतर वेळेस पतंग उडवण्यासाठी वापरात येणाऱ्या प्लास्टिक व इतर कृत्रिम वस्तूपासून बनवलेले नायलॉन मांजा या नावाने परिचित असलेला पक्क्या धाग्याची निर्मिती, विक्रीसाठी साठवणूक व इतर वापर करण्यास बुलढाणा जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात कायमस्वरूपी बंदी घालण्यात आलेली आहे. दरम्यान पर्यावरणास हानिकारक तसेच पशु व इतर प्राणी यांच्या जीविताला धोकादायक असा नायलॉन मांजास प्रतिबंध व्हावा या उद्देशाने ठाणेदार विलास पाटील यांच्या मार्गदर्शनात नांदुरा पोलिसांनी सोमवारी आरोपी दिनेश ज्ञानेश्वर गंगतिरे, वय 35, राहणार खैवाडी, वार्ड क्रमांक 16 यांच्या ताब्यातून 3420 रुपये किमतीचा प्रतिबंधित नायलॉन मांजा जप्त करून आरोपी विरुद्ध कलम 188 भारतीय दंड विधानासह कलम 5, 15 पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 अंतर्गत कार्यवाही करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा प्रतिनिधी.